इ्विर्प्टरी इंवेडन ऊसक तैक सबस्फ kind उ�ता उिर श क Pengवा, भर मेम को yे आढ हौटगा tense घ Hayır कर 생roe न कर दिरमा हो न उ आत ौ फ ढहन कि naprawdę आता आता कित gesam झाल एके घप אתה ख� medo Thank <laughs> you. शिवसेना पक्षाचे नेते एकनाथ शिंदे मी मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे डॉग्स लवर आहे पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर पंधरा हजाराहून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात ससे असतात हे काही पाळीव प्राणी असतात त्यांच्या मृत्यूनंतर कारण घरातच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात तर त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचं जागा नसल्याकारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारी वगैरे असेच टाकून मोकळे होतात त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर आधी अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा आणि अशामुळे ह्या सोनाली सेहजालय आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदेसाहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहेत त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये आज पाचशे पंचेचाळीस स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे पन्नास लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरती विद्युत दाहिनीची व्यवस्था के आम्ही केलेली आहे त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीचं केंद्र तर आम्ही केलं आहे पण भविष्यामध्ये डॉक्स लवर फार मोठ्या प्रमाणात असं आहे तसेच भटक्या कुत्र्यांची संख्या ही ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आहे तर मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की एक डॉग शेल्टर आपल्याला घोटबंद रोडला लांब ज्या ठिकाणी म वस्ती नसेल असेल त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आणि तशी ती जागेची पाहणी करतायत आणि त्याचबरोबर मुंबईला एक पेट गार्डनसुद्धा आहे तर त्या मुंबईच्या पेट गार्डनच्या थ धर्तीवर फक्त पाळीव प्राण्यांसाठी एक पेट गार्डन या महापालिका हद्दीमध्ये करण्याचा आमचा मानस आहे आणि लवकरच त्यांची घोषणा आम्ही करू आणि त्यासाठी निधीची उपलब्धता झालेली आहे फक्त जागेची पाहणी अंतिम टप्प्यात असून की लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये सुद्धा आम्ही त्याचं भूमिपूजन करू त्यामुळे जे पाळीव प्राण्यांवर प्रेम करणारी ठाणे महापालिका क्षेत्रातील लोक आहेत त्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि डॉग शेल्टर निर्माण झालं की सोलारी सायकलसारख्या ह्या काही संस्था आहेत त्यांच्या त्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रस्टी बनवा म्हणजे आम्ही त्यांचं संरक्षण करू त्यांना जे जे आहे खायला प्यायला किंवा त्यांना काही आजार झाले तर त्याच्यावर इलाज जो करायचा असतो त्याचीसुद्धा जबाबदारी आम्ही घेऊ त्यामुळे डॉग शेल्टर आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे तेसुद्धा लवकरात लवकर आम्ही चालू करू जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या ही रस्त्यावरून डॉग शेल्टरमध्ये जाईल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा